शुभ सकाळ, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आहे रविवारचा, रविवार संडे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे का आज दिवसभरात रविवारी मी काय काय केलं आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ फुल बघा, फुल वॉच करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एक छानशी कमेंट करा.
ठेवलं पाणी गरम करायला, जसं पाणी गरम होईल तशा अगोदर आंघोळीला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मला भांडे कपडे वगैरे आहेत थोडे थोडे करायचे ते करणार आहे. रात्री तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे मी भांडे पण रात्रीचे थोडेसे ठेवलेत घासायचे, तर ते पण मला आता घासायचे आहेत. तर पूर्ण रुटीन शेअर करेल तुमच्याबरोबर, व्हिडिओ न स्किप करता बघा म्हणजे तुम्हाला कळेल माझा आजचा रुटीन. सुट्टीचा लास्ट दिवस आहे मुलांचा, उद्यापासून शाळा कंटिन्यू आहे. इथं दूध गरम होतं आहे, दूध गरम झालं का चहा घेतला का एकदाचा सगळ्या कामाला सुरुवात माझी होणार आहे. आता आंघोळ झाली माझी, त्याच्यानंतर चहा घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. या मस्त गरम गरम चहा घ्यायला सकाळ सकाळी, आणि थंडीचा टाईम आणि गरम गरम चहा असल्यावर ते खूपच मज्जा येते. तर या सर्वांनी चहा घ्यायला.
जेवणामध्ये काय आहे आज आहे जेवणामध्ये डाळ भात. तर डाळ भात शौर्याचा पण इशूचा पण खूप फेवरेट आहे आणि मला डाळ भात आवडतो, पण डाळ भाताबरोबर अजून काहीतरी दुसरं पाहिजे म्हणून मी आज बनवले आहे कांदा भजी. तर कांदा भजी मी उभा कांदा चिरून करते, तर खूप छान असे कुरकुरीत होतात माझ्या आजची कांदा भजी. तर रेसिपी वगैरे काही शेअर केली नाही मी आज कसलीच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचं जेवण इशू आणि शौर्याचं फेवरेट आहे, तर आम्ही आता पटापट गरम गरम जेवण करतो आणि तुम्ही आमचा व्हिडिओ बघून व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जेवण वगैरे झालं आहे आणि इथं मुलं थोडे खेळत आहेत, दुपारचा वेळ आहे, तर आम्ही थोडा आराम करायचा विचार केला, पण यांना काय आराम करायचा नव्हता, नुसते मस्ती करत होते. ही सानू आहे, सानूची मम्मी तिथं बसली, शीतल, इशिता आणि शौर्य. आम्ही जाणार आहोत ज्योतिबाच्या मंदिरात, तर व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे मंदिर तुम्हाला बघायला भेटेल.
तर आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आम्ही निघालो ज्योतिबाच्या मंदिरात जायला. बरेच दिवसापासून ज्योतिबाच्या मंदिरामध्ये गेलं नव्हतं, तर म्हटलं चला आता दर्शन पण घेऊन येऊ आणि मुलांचं फिरून पण होईल, कारण आज आहे सुट्टीचा लास्टचा दिवस, उद्यापासून शाळेला मुलं जातील, रोज कंटिन्यू शाळा आहे. तर म्हटलं चला आज छोटासा असा व्हिडिओसुद्धा बनवू. तर तुम्ही व्हिडिओ जर बघितला असेल तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि शेजारचे सानवीसुद्धा आमच्यासोबत येणार आहे, तर तुम्हाला बच्चा पार्टी मी दाखवते कशी रेडी झाले, जायला निघालेत आणि खूप घाई करतायत जाण्यासाठी. तर चला मग जाऊया ज्योतिबाच्या मंदिरात.
तर इथं बघा आम्ही उतरलो खाली आणि जायला लागलो रस्त्याने. तर ही बघा बच्चा पार्टी. तर ही बच्चा पार्टी इशू, शौर्य, शीतल, सानू खूप जास्त हॅप्पी होते जाण्यासाठी. सानूची मम्मीने सानूला कमरेवर घेऊन चालते, तर कंटाळा पण येत होता चालायचा, कारण मंदिर थोडं लांब आहे आणि इथनं म्हणजे इतकं लांब पण नाही आहे आणि थोडं म्हणजे आहे जवळच. तर रस्त्याने चालता चालता मुलांना आला कंटाळा खूप, तरी पण आम्ही त्यांना पायीच चालत नेलं, कारण रिक्षा ह्या रस्त्याने भेटणं खूप अवघड आहे. तर जी रिक्षा जात होती ती भरलेली असायची, कोण ना कोणी सीट असायची रिक्षामध्ये, मग आम्हाला भेटली नव्हती. तर मग चला जवळ पण आहे, थोडं जास्त लांब नाही. तर आलो ज्योतिबाच्या मंदिरात आणि मंदिरात आल्यावर अगोदर घेतलं दर्शन आणि तुम्ही पण दर्शन घ्या. तर ज्योतिबाचं मंदिर खूप सुंदर आणि खूप छान असा परिसर आहे. तर ही बघा हे आहे ज्योतिबाचं मंदिर. मी अगोदर पण व्हिडिओमध्ये खूप वेळा टाकलेले आहे. खूप सुंदर आहे आणि खूप शांत वातावरण, म्हणजे खूप शांत वातावरण आहे या मंदिराच्या आतमध्ये. जवळच रोड आहे, समोरच थोडा गाड्यांचा वगैरे आवाज येतो, पण मंदिराच्या आतमध्ये खूप शांत असं आहे. आणि आता मंदिर उघडण्याची वेळ पण झाली आहे, ते महाराज येतील तेव्हा उघडतील. आणि इथं आम्ही थोडंसं दर्शन वगैरे घेतलं आणि प्रदक्षिणा घातली मंदिराला. तर प्रदक्षिणा घालायचा विसरच पडला होता, पण शौर्याने आमच्या आठवण करून दिली. तर प्रदक्षिणा वगैरे घातली. मागच्या बाजूला स्वामी समर्थांचा फोटो आहे. हा आहे मंदिराचा मागच्या बाजूचा भाग. तर इथं स्वामी समर्थ आहे. ही पंडितची खोली म्हणजे भटजीची खोली आहे, महाराजांची खोली, तिच्या जी सेवा करतात त्यांची.
स्वामी समर्थ.
आणि इथं स्वामी समर्थांचा फोटो आहे. इथं आम्ही प्रदक्षिणा घातली आणि सानू आणि तिची मम्मी पण माझ्या पाठीमागच होते दोघी पण. तर इथं किती शांतता होती का आवाजसुद्धा काढू वाटत नव्हता. आणि थोडा वेळ देवळात बसून आम्ही देवाचं नामस्मरण केलं.
हात जोडून बस.
शौर्य काही शांत बसत नव्हता इथं. सानू पण खेळते मस्त. आणि मंदिरसुद्धा उघडलं होतं, म्हणजे शटर जे देवाचं मेन होतं ते बंद होतं अगोदर, ते पण उघडलं.
खेळ बाहेर नको, बाहेर नको, बाहेर मी बसशीन तेव्हा. ए इशू, झाडा बिडात फुलं बिलं तोडू नका, चुपचाप खेळण्याचं खेळा. कोणी बोललं बिलं फालतू नको, डोक्याला ताप नको.
मम्मी, मी तरी उभी होती ना, ते फुल आहे ना माझ्या पुढेच येऊन पडले म्हणून मी निघाले.
हा.
आणि मग आलं थोडं बाहेर, तर बाहेरचा परिसर बघा असा आहे, खूप छान मोकळं आहे सगळं. आणि मुलं पण खेळत होती इथं आणि आम्ही इथं थोडे फोटो वगैरे काढले. तर कसं आहे, मंदिरात आल्यावर तर म्हटलं फोटो तरी काढू, थोडीशी आपली आठवण म्हणून राहून जाईल, कारण आम्ही जे आहे शेजारी शेजारी आहोत आणि कधी म्हणजे आमची नेक्स्ट टाईम केव्हा भेट होते माहिती नाही. तर थोडे आठवण म्हणून फोटो काढून यूट्यूबवरती टाकू म्हटलं, म्हणजे दुसरे पण बघू शकतात आणि आपली पण मेमरी सेव्ह होऊन जाईल. सानू थोडी मंदिराच्या आतमध्ये पण खेळली आणि मग आम्ही निघालो घरी जायला.
खेलो हाँ. जाए क्या अभी? अंधेरा हो जाएगा हम लोगों को ना.
आणि आता बघता बघता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि 6:30 वाजले, थोडा उजेड आहे तर तरी घरी निघून जातो आम्ही, कारण खूप काळोख व्हायच्या अगोदर. नेक्स्ट टाईम कधी मंदिरात येऊ सांगता येत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं चालत आलो तेवढंच चालत जायचं आहे. तर शौर्य इशू आता जेवढे मंदिरात येण्यासाठी उत्सुक होते तेवढेच घरी जाण्यासाठी पण आहेत. घरी आल्या आल्या बनवली मॅगी आणि मुलांनी खाल्ली मॅगी. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. तो सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं का तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे. सानू मॅगी खात आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.